नमस्कार, महासागर पोहोचलं मुंबईवरून थेट यवतमाळ जिल्ह्यामध्ये. यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड तालुक्यातील या मतदार जो संघ आहे या ठिकाणी आपण आलो आहोत. खरं तर या ठिकाणी आपण पाहतोय की सखी मतदान केंद्र उमरखेड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 यांच्या माध्यमातून सखी मतदान केंद्र या ठिकाणी उभारण्यात आलं आहे. खरं तर महिलांसाठी खास एक सुविधा सरकारने या ठिकाणी केली आहे की या ठिकाणी महिलांना सहज मतदान करता येईल या पद्धतीने हे मतदान केंद्र या ठिकाणी उभारलं आहे. आणि त्याचबरोबर ज्यांनी मतदान केलंय त्यांच्यासाठी सेल्फी पॉईंट या ठिकाणी उभारला आहे. आज ज्या महिलांनी मतदान केलं त्या या ठिकाणी सेल्फी करतायत. काय सांगाल, मतदान केलंय तुम्ही?
हो, केलं ना.
अच्छा, आणि हे सगळं महिलांसाठी जे योजना तयार केली, काय वाटतं?
चांगलं वाटते, चांगली गोष्ट आहे. महिलांसाठी होत आहे सर्व काही, खूप चांगलं वाटते.
लाडक्या बहिणीसाठी सरकारने ही लाडकी योजना या ठिकाणी आणली आहे. मॅडम, मतदान केलं तर आपण?
हो, केलं.
बरं, काय वाटतं, काय बदल व्हायला पाहिजे?
जास्त जे म्हणजे सगळं जर जास्त म्हणलं तर कसं लेकरांसाठी करायला पाहिजे. म्हणजे रस्ते वगैरे हे तर होऊनच जाईल, पण जे कसं आहे जे शिक्षणासाठी अजून जे लहान आता जे त्या दिवशी जे मुलीचा अत्याचार झाला, हे असे प्रकरण होऊ नये म्हणून जरा चांगला उमेदवार पाहिजे अशी.
अगदी महागडं शिक्षण जे आहे, मागलेलं शिक्षण जे आहे ते शिक्षण महिलांना वाटतं की लाडक्या बहीण योजनेपेक्षा मुलांसाठी शिक्षणासाठी
व्हायला पाहिजे. लेकरांच्या शिक्षणासाठी पाहिजे ती योजना, लेकरांच्या पॉलिशा वगैरे ते भेटले पाहिजे.
महिलांसाठी योजना नको पण मुलांसाठी पाहिजे.
हा, मुलांसाठी.
शिक्षणासाठी.
तर आपण पाहतो की आज ह्या आपण सखी मतदान केंद्राच्या बाहेर उभे आहोत आणि महिलांना एक अपेक्षा आहे की याच्यामध्ये मुलांना जे आहे झालेलं महागडं शिक्षण, या शिक्षणापेक्षा मुलांच्या शिक्षणासाठी सरकारने काही उपाययोजना राबवायला पाहिजे असं या ठिकाणी वाटतं. आणि आपण खरं तर या ठिकाणी पाहतोय की या पोलीस बंदोबस्त या ठिकाणी आहे, काही जवान या ठिकाणी मागवले आहेत आणि उमरखेडमध्ये पाहतोय की आज मतदान आहे आणि या मतदानाची लगबग सकाळपासून सुरू झाली आणि पाहायला गेलं तर या ठिकाणी मतदार वर्ग जो आहे सकाळपासून या ठिकाणी येतोय आणि संध्याकाळची वेळ आहे, संध्याकाळीपर्यंत कितपत मतदान या ठिकाणी होईल ते पाहणं देखील गरजेचं आहे. आणि विशेष म्हणजे आजच्या या मतदानाचा निकाल देखील 21 तारखेला लागणार आहे. त्यामुळे या ठिकाणचे जे मतदार आहेत किंवा जे उमेदवार आहेत त्यांच्या मनामध्ये कुठेतरी धाकधूक वाढल्याचं चित्र या ठिकाणी दिसतं. आपण लवकरच या ठिकाणी असणाऱ्या उमेदवारांकडे जाणार आहोत, त्यांना देखील विचारणार आहोत की तारीख वाढली आहे, तुम्हाला काय वाटतं?